या मतदारसंघाला मतदारसंघाच्या आम्ही काहीतरी देणं लागतोय, त्या मतदारसंघाचं काहीतरी देणं लागतंय म्हणून आज राजेश दादा इथं उपस्थित झालेले आहेत. पण आमच्याच तालुक्याचं प्रतिनिधित्व करणारे जवळजवळ 6 ते 7 टर्म ज्यांनी आमदारकी नव्हे मंत्रीपद भोगलं ते मात्र आपली जबाबदारी विसरायला लागलेले. माझी मंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या मतदारसंघातल्या या kolhapur जिल्ह्याचा विचार अतिशय जबाबदारीने करावा. या kolhapur जिल्ह्यासाठी मागणी करत असताना अतिशय जबाबदारीने मागणी करावी. एका बाजूला स्वतःच्या फायद्यासाठी कुठला तरी खोटा GR आणून लोकांची फसवणूक करायची आणि दुसऱ्या बाजूला मात्र आता कुठली ठोस भूमिका घ्यायची नाही. आणि मग चंदगडमधले शेतकरी तयार आहेत तर तुम्ही त्यांच्याकडनं रस्ता मिळा आणि अशी टिप्पणी करायची, अशा या दुटप्पीपणाची आम्ही इथं जाहीर निषेध करतो. माझी मंत्र्यांना आणि या सरकारला विनंती आहे की 12 जिल्ह्यातले शेतकरी स्वतःच्या जगण्यासाठी लढण्यासाठी रस्त्यावर यायला लागले. आमची मागणी आहे की हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. आमच्या गडहिंग्लज आजरा चंदगडमधून जी मागणी केलेली आहे रस्त्यांची, खरं तर चंदगड हा इको सेन्सिटिव्ह झोन आहे. अत्यंत समृद्ध अशी जैवविविधता या तालुक्याला लाभलेली आहे. ही सगळ्या नैसर्गिक साधन संपत्ती नष्ट करून कुणाच्या तरी भवितव्यासाठी, कुणाच्या तरी खिसे गरम करण्यासाठी गरिबांच्या पोटावर, मगासपासून अनेक वक्त्यांनी सांगितलं की या भागातले शेतकरी हे गुंठ्यावर शेती असणारे शेतकरी आहेत. इथली मुलं रोजगारासाठी पुणे मुंबईसारख्या शहरात जाऊन राबायला लागलेली आहेत. अशांच्या पोटावर पाय आणून हे सरकार काय मिळवू पाहतंय हे आम्हाला खरं तर समजत नाहीये.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. 100% प्लेसमेंट असिस्टन्स, SGM finishing स्कूलमधून industry ready courses आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी BDS स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क 8605009605 आणि 9822575753.